नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
वीज क्षेत्रात अदानी इलेक्ट्रिसिटी, टाटा पॉवर व टोरांट पॉवर या खाजगी कंपन्यांचा शिरकाव करत होणाऱ्या खाजगीकरणाविरोधात महाराष्ट्रातील वीज क्षेत्रातील प्रमुख तेहतीस कामगार संघटना एकवटल्या, लवकरच मोठं आंदोलन.
डिस्ट्रीब्युशन लायसन्सी त्याच्याप्रमाणे ते एम ई आर सी समोर आहे. आता बेनिफिट नाही, त्याच्यावर हरकती आपल्याला मागितलेल्या त्यांनी. हे आता एखादा टेंडर जर हे करायचं आहे तर तो टेंडर जो करणार आहे तो बेनिफिट थोडी सांगणार आहे, तो त्या टेंडरमध्ये भाग घेते सरळ सरळ. पण त्याच्यावर हरकती आपल्याला मागवलेल्या, त्या हरकतीवर आम्ही बोलू की याचा फायदे काय, नुकसान काय.
त्यांनी बेनिफिट दिलेलं नाहीये. त्यांनी फक्त याच्यामध्ये ऍप्लिकेशनमध्ये असं म्हणलं की आम्ही या क्षेत्रामध्ये इतर ठिकाणी म्हणजे ओरिसामध्ये काही राज्यामध्ये आम्ही डिस्ट्रीब्युशन करतो, तर या ठिकाणी सुद्धा आम्हाला फक्त परवाना मिळावा अशी त्यांनी फक्त मागणी केली. बेनिफिटचा विषय नाही.
जनरल सेक्रेटरी सबऑर्डिनेट, नमस्कार, मी Santosh Kulkarni, General Secretary Subordinate Engineers Association. आम्ही जे काही आता वीज वितरण परवाना संदर्भित एम ई आर सीना हे अर्ज मागवलेले आहेत, त्यामध्ये ज्या चार ते पाच कंपन्या सहभागी झालेल्या आहेत, ज्यांनी अर्ज सादर केलेले आहेत वीज वितरण परवान्यासाठी, त्याची आक्षेपाची तारीख, हरकतीची तारीख हे सोळा जुलै आहे. सोळा जुलैपर्यंत आम्ही जवळपास सर्व कंपनीतील, आमच्या कंपनीतील सर्व कर्मचारी, अभियंता आणि सर्व ग्राहक हे आक्षेप नोंदवू. आमचा सर्व संघटना आज त्या वीज वितरण परवान्याला, जलविद्युत प्रकल्पाच्या खाजगीकरणाला, महापारेषणच्या टी बी सी पीला आणि आम्हाला पेन्शन मिळण्याकरता काही सबस्टेशनचे मुद्दे आहेत, कंत्राटी कामगारांचे मुद्दे आहेत, मागासवर्गीय अनुशेषाचा प्रॉब्लेम आहे, या सर्व बाबतीत या सर्व बाबतीत आम्ही एकत्रित आलो आहे. आज छत्रपती संभाजीनगरमध्ये सर्व संघटना एकत्र आलेल्या आहेत. या सर्व संघटना एकत्रित येऊन आम्ही आज इथे ठरवलेलं आहे की आम्ही एकोप्याने, एकत्रितपणे, एकजुटीने या सर्व मॅटरचा आम्ही विरोध करणार आहे आणि त्यासाठी आम्हाला आंदोलनाची भूमिका आम्ही घेणार आहे. आंदोलनाच्या भूमिकेच्या आम्ही टप्पे त्वरित आपल्याला कळवू, पण आंदोलन हे नक्कीच होणार आहे आणि आंदोलन नक्कीच घेणार.
जागो ग्राहक अभियान तुम्ही राबवणार का?
हो,
जागो ग्राहक अभियान तुम्हाला राबवणार?
जागो ग्राहक हे आंदोलन राबवणार,
प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक एरियामध्ये.
जागो ग्राहक हे आंदोलन सुद्धा आम्ही राबवणार आहे.
ग्राहकांसाठी काय आवाहन करणार तुम्ही?
ग्राहकांसाठी मी एकच आवाहन करेन की ग्राहकांची हे मातृसंस्था आहेत, ह्या ह्या तुम्ही प्रायव्हेट खाजगीकरण तुमच्यावर सुद्धा लादून या मातृसंस्था जाऊ नये याकरता तुम्ही सुद्धा ग्राहकांनी हरकती नोंदवाव्या असं मी सर्वांना आवाहन करतो.
तुमचं नाव?
Santosh Khumkar, General Secretary, Subordinate Engineers Association.